गप. सरक मागं, नको नको सोड, नको धरू, नको सोड. गप गप.
बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण आसले गावात आहोत. तर एक नामांकित आणि जातीवंत गाय आज पाहणार आहोत. नमस्कार,
नमस्कार,
आपलं नाव सांगा.
माझं नाव दीपक प्रकाश वाघ.
बर.
आसले, राहणार आसले.
बरं, आता ही गाय आपली घरची.
घरची.
बरं, आता साधारण तिचं वय काय?
वय तिचं आता अजून दाताला कडदात शिल्लक आहे.
बर.
दुसऱ्यांदा भरली आता परत.
बरं, आता ही कालवड आपण एवढी नामांकित जातीवंत कुठून आणली?
ही आमच्या गावातल्या शिंद्यांची.
बरं, मग ते कुठला ओळख दाखवलं काय?
नाही नाही, ते सीमेच वर्षी.
सीमेस वरची. बरं, आता हिला साधारण आता साधारण किती वर्षाची गाय?
ही साधारणतः साडेतीन वर्षाची.
आता ही पहिलं दुखतं झालं, आता ही वासरू आहे पाच महिन्याचं पेते अजून.
पहिलं दुसरं झालं, पाच महिन्याचं आहे. हो.
वासरू पाजून साधारण किती दूध देते?
वासरूपासून चार लिटर दूध देते.
चार लिटर सकाळ संध्याकाळ, तर दोन दोन.
दोन दोन लिटर.
तर आता साधारण साध्या गाया जरा जरा ढाणक असतात किंवा अवकाळ असतात, तर त्याच्या तिच्या गुणाबद्दल सांगा थोडं.
तिथं कसं झालंय, लहानपणी आणलेलं आम्ही पे प्यायचं बंद झाल्यानंतर, आणि ते कायम गोरात मोकळा असल्यामुळं ती तिचा अवकाळपणाचा स्वभावच गेलाय पूर्ण.
हा, गेला. हा,
एकदम शांत आहे, चराऊ आहे एकदम मोकळा असल्यामुळं.
मग आता मोकळी सोडता तुम्ही?
मोकळी मोकळी नदीला चरायला असते.
बरं, आता तिला पहिला पहिल्यांदा सीमेसवर राहिली का रेतन केलं?
नाही नाही, शिंदूरजांच्या नवल्यांचा, अभिजित नवल्यांचा तो राणा बैल दाखवला होता.
होय. मग आता त्या पद्धतीनं कालवड पडली आपली.
कालवड पडली.
साधारण आता किती दिवसाची कालवड आहे ही?
कालवडी पाच महिन्याची आहे.
पाच महिन्याची.
सव्वीस डिसेंबरला वेली गेली.
होय. आता साधी गाय पाळायचं कारण थोडस सांगा आम्हाला.
कारण काय, गोट्यात एखादी गाय असावी घरी, अं, लहान मुलं आहेत दुधासाठी.
बर. आणि साधी गाय हिंदू धर्माचं प्रतीक पण आहे आणि पाळली पाहिजे सर्वांनी. आता जर्शी तुमच्याकडे दोन चार गाय आहेत, त्यांच्यात ह्यांची ह्या गाईत काय असं वेगळं पण आहे?
ह्या गाईचं म्हणजे हा ही गाई सगळ्यात म्हणजे सोजवळ गाई आली.
बर.
चारा वाळका चारा जास्त खाते, हिरवा चारा अजिबात कमी, एकदम कमी खाणार हिरवा चारा.
होय.
आणि राहणीमान तिचं लय स्वच्छ,
जर्शी गायांपेक्षा भरणार कमी.
भरणार नाही, काय नाही काय नाही, राहणीमान स्वच्छ लय आणि मयाळूपणा जास्त, सगळ्यात जास्त वगैरे माणसाला मयाळूपणा.
जेवढा अवकाळपणा आहे तेवढाच मायाळूपणा. बरं, आता सिमेंट दाखवलंय का बैल भरलाय काय? शि होय.
नाही नाही, आता सिमेस दिलंय, म्हणजे एखादी म्हणजे सवय असावी म्हणून म्हणलं बघावं सिमेसवर राहते का असं असते का, पण ती राहिली का परत
तर सिमेंट बी चांगल्या पद्धतीचं आता ब्रीडिंग होते, पण तरी बी शक्यतो चांगल्या जातीवंत आता ही गाय आहे समजा.
चांगली काजळी खिलार म्हणतात
हा, तर तिला शक्यतो जरी बैल चांगला रेचनासाठी भेटला तरी दाखवलं तरी काय हरकत नाही.
चांगली आली एवढंच होतं की सहा महिने, सहा सात महिने एवढंच होतं, एवढं एवढंच होतं.
म्हणजे बारीकच होतं, एवढंच होतं. हा, त्यामुळं आता ते
दुधाचं प्यायचं बंद झालं गेलं की चांगलं, म्हणजे मी चॉईसच केली की मला ही कालवड पाहिजे त्यांच्याकडे.
हो. बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल तुमचे आभार.
नवीन माणसाला नाही ना काय करत?
नाही नाही, काहीच करत नाही.